भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संजय नागदेवे यांनी धनस्मृती बिल्डकॉन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून थकबाकी रक्कम न मिळाल्यामुळे बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. नागदेवे यांचा आरोप आहे की कंपनीने त्यांना 4 लाख रुपये थकबाकी परत दिली नाही. संजय नागदेवे यांनी 12 ऑगस्ट 2024 रोजी प्रथम उपोषण सुरू केले होते. त्यावेळी 50,000 रुपये मिळाल्यानंतर उर्वरित रक्कम 15 सप्टेंबरपर्यंत देण्याचे लेखी आश्वासन देण्यात आले होते. परंतु रक्कम न मिळाल्यामुळे नागदेवे यांनी पुन्हा 26 तारखेला उपोषण सुरू केले आहे. त्यांचा आरोप आहे की कंपनीने प्रतिनिधी शहाजी महादेव जोंधळेकर यांनी त्यांची आर्थिक फसवणूक केली आहे.
काय सांगाल आपण आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण बसले आहात बेमुदत आमरण उपोषणावर, काय त्यामागचा उद्देश आहे?
मी संजय नागदेवे. मी धनस्मृती बिटकॉम कंपनी में फॅब्रिकेशनचं काम केलं. माझ्या कामाचे पैसे अजूनपर्यंत दिलेले नाही, त्यासाठी मी उपोषणाला बसले आहेत. आधी उपोषणाला बसलो असतो त्यावेळेस धनस्मृती बिटकॉम कंपनीने माझ्यासोबत करारनामा केला आणि त्यांनी म्हणाले की मी 15 दिवसामध्ये तुम्हाला 4 लाख रुपये देतो, पर अजूनपर्यंत दिलेला नाही. त्यामुळे मी पुन्हा उपोषणाला बसले. त्यामुळे बसलो आहे आणि मला न्याय मिळावा यासाठी मी उपोषणाला बसलो आहे.
धनस्मृती बिल्डकॉन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आपण कोणता काम केला?
मी धनस्मृती बिटकॉम कंपनीमध्ये 31 टनाचा फॅब्रिकेशनचा काम केलं. ग्रिल, विंडो, गेट, टावर हे सर्व प्रकारचे काम केलं आहे.
आतापर्यंत किती थकीत आपला रक्कम उर्वरित आहे?
आतापर्यंत थकीत रक्कम 4.5 लाख रुपये आहे. मागच्या उपोषणामध्ये त्यांनी मला उठवलं त्यावेळेस 50,000 दिलं. त्यानंतर ॲग्रीमेंट करून दिलं आहे, पर ॲग्रीमेंट 15 दिवसात पैसे देतो म्हणाले, पर अजूनपर्यंत पैसे दिलेले नाही. त्यामुळे मी पुन्हा उपोषणाला बसले आहे.
तुम्हाला देतो कोण म्हणाले? कॉन्ट्रॅक्टर काय नाव त्यांचं?
मला इथं उपोषणाच्या वेळी जोंधुळे हे बिटकॉम कंपनीचे मॅनेजर यांनी ॲग्रीमेंट मला करून दिलं आहे. मी धनस्मृती बिटकॉम कंपनीने ग्रामीण पोलीस स्टेशन भंडारा अशोका बारच्या मागे पोलीस स्टेशन आणि क्वार्टर हे बनवले, तिथं मी काम केलं आहे.
काय भावना आहे तुमच्या, तुम्हाला काय वाटते तुम्हाला?
मला माझे पैसे मिळावा, मला न्याय मिळावा आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी हेच माझी अपेक्षा आहे.
तुम्ही याची कंप्लेंट तुम्ही कुठे कुठे केली आहे?
मी याची कंप्लेंट केली आहे कामगार आयुक्त भंडारा, पोलीस अधीक्षक भंडारा, जिल्हा अधीक्षक भंडारा, पोलीस स्टेशन सिटी भंडारा इथं केलेलं आहे.
नागदेवे यांनी कंपनीविरोधात कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे.